मराठी मंथन चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा.
नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या. ॐ नमोजी शिवा अपरिमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता, हे रंभा ताता जगद्गुरु ज्योतिर्मय स्वरूपा पुराणपुरुषा, अनादिसिद्धा आनंदवन विलासा, माया चक्रचाळका विनाशा, अनंतवेशा जगतपते, जय जय विरूपाक्षा पंचवदना, कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या, मनोजदमना मनमोहना, कर्ममोचका विश्वंभरा, जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्तिमुक्ती आनंद कल्याण, नाना संकष्टे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी, संकेते अथवा हास्य करून भलत्या मिशे घडो शिवस्मरण, न कळता परिसलोहा लागून झगटता सुवर्ण करीतसे, न कळता प्राशितामृत अमरकाय होत यथार्थ, औषध नेणता भक्षित परिरोग हरे तत्काळ. जय जय मंगलधामा निजजनतारक आत्मरामा, जय जय फलांकित कल्पद्रुमा नामा नमातिता, हिमाचल सुता मनरंजना स्कंदजनका शफरीध्वज दहना, ब्रह्मानंदा भाललोचना भवभंजना महेश्वरा. हे शिवा वामदेवा घोरा तत्पुरुषा ईशाना ईश्वरा, अर्धनारी नटेश्वरा गिरिजा रंगा गिरीशा, धराधरेंद्रा मानसरोवरी तू शुद्ध क्रीडासी निर्धारी, तव अपार गुणांसी परोपरी सर्वदा वर्णिती आमन्नाय. न कळे तुझे आधिमध्यावसान आपणीची सर्व करता कारण, कोठे प्रकटसी याचे अनुमान ठाई न पडे ब्रह्मादिका. जाणोनी भक्ताचे मानस तेथेची प्रकटसी जगनिस, सर्व काळ भक्त कार्यास स्वांगी उडी घालीसी. सदाशिव ही अक्षरे चारी सदा उच्चारी ज्याची वैखरी, तो परमपावन संसारी होऊन तारी त्रांते. बहुत शास्त्रे वक्ते नर प्रायश्चितांचे करिता विचार, परिशिवनाम एक पवित्र सर्व प्रायश्चिता आगळे. नामाचा महिमा अद्भुत त्यावरी प्रदोषव्रत आचरित, त्यास सर्व सिद्धी प्राप्त होत सत्य सत्य त्रिवाचा. जय जयजी पंचवदना महापापद्रुमनी कुंतना, मदमत्सर कानन दहना निरंजना भवहारका, हिमाद्रीजा माता गंगाधरा सुहासवदना कर्पूरगौरा, पद्मनाभन मनरंजना त्रिनेत्रा त्रिदोषमना त्रिभुवनेशा, नीलग्रीवा अहिभूषणा नंदीवहना अंधकमर्दना, दक्ष प्रजापती मुखभंजना दानव दानवदमना दयानिधे. जय जय किशोर चंद्रशेखरा उर्वीधरेंद्र नंदनीवरा, त्रिपुरमर्दना कैलास विहारा तुझ्या लीला विचित्र. कोटी भानु तेजा परिमित विश्वव्यापक विश्वनाथ, समाधिप्रिया भूतादिनाथ मूर्ता मूर्ता त्रयमूर्ते. परमानंदा परमपवित्रा परत्परा पंचदशनेत्रा. पशुपते पहाय फेन गात्रा परममंगला परब्रह्मा. जय जय श्री ब्रह्मानंदमूर्ती तू वंद्य भोळा चक्रवर्ती. शिवयोगी रूपे भद्रायुप्रती आगाध नीती कथिलीस. जय जय भस्मोद्धलितांगा योगी दया भक्तभवभंगा. सकल जन आराध्यलिंगा नेई वेगी तुझपासी. जेथे नाही शिवाचे नाम ते तो धिकग्राम धिकाश्रम. धिकगृह पुरोत्तम आणि दान धर्माधिकार. जेथे शिवनामाचा उच्चार तेथे कैचा जन्ममृत्यू संसार. त्यासी शिव शिवछंद निरंतरी त्याही जिंकले कळीकाळा. जयासी शिवनामी भक्ती तयासी पापे सर्व जळती. आणि चुके पुनरावृत्ती तो केवळ शिवरूप. जैसे प्राणियांचे चित्त विषय गुंते अहोरात्र तैसे शिवनामी जरी लागत तरी मग बंध कैचे. कामजगविदारक पंचानना क्रोधजलद प्रभंजना लोभांधकार चंडकिरणा धर्मवर्धना दशभुजा. मत्सर विपिन कृशाना दंभनग भेदका सहस्रनयना लोभ महासागर शोषणा अगस्त्य महामुनिवर्या. आनंद कैलास विहारा निगमागम वंद्या दिनोद्धारा रुंडमालांकित शरीरा ब्रह्मानंदा दयानिधे. धन्य धन्य त्याची जन जे शिवभजनी पारायण सदाशिवलीलामृत पठण किंवा श्रवण करीते पै. सूत सांगे शौनकादिप्रती जे भस्म रुद्राक्ष धारण करती त्यांच्या पुण्याशी नाही गणती. त्रिजगती धन्यते जे करती रुद्राक्ष धारण त्यासी वंदती शक्रद्रुहिण. केवळ तयांचे घेता दर्शन तरती जन तत्काळ. ब्राह्मणादी चार वर्ण ब्रह्मचार्यादी आश्रमी संपूर्ण स्त्री बाल वृद्ध आणि तरुण याही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन न आवडे अनुमात्र ते ते अत्यंत जाणून अपवित्र. लेईले नाना वस्त्रालंकार तरी केवळ प्रेतची. जरी भक्षिती मिष्टान तरी ते केवळ पशुसमान. मयुरांगीचे व्यर्थ नयन तैसे नेत्र तयांचे. शिवशिव म्हणता वाचे मूळ न राहे पापांचे. ऐसे महात्म्य शंकराचे निगमागम वर्णिती. जो जगदात्मा सदाशिव ज्यासी वंदती कमलोद्भव गजासेंद्र माधव आणि नारदादी योगींद्र. जो जगद्गुरु ब्रह्मानंद पूर्ण हृदयाब्ज मिलिंद.
शुद्ध चैतन्य जगदाधिकंद विश्वंभर दयाब्धी. जो पंचमुख पंचदशनयन भार्गवरद भक्तजीवन अघोर भस्मासुरमर्दन मेधातीत भूतपती. तो तू स्वजन भद्रकारक संकष्टी रक्षी भोळे भाविका. ऐसे कीर्ती आरोलिका गाजतसे ब्रह्मांडी. म्हणून भावे तुझ लागून शरण घालो असे मी दीन. तरी या संकटातून काढून पूर्ण संरक्षी. नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या समाप्त. ब्रह्मानंद म्हणे श्रीधर ह्या बेचाळीस ओव्या समग्र शिवलीलामृताचे होय सार श्रोती निरंतर परिसाव्या. सकळ शिवलीलामृतांचे आणि ह्या बेचाळीस ओव्यांचे श्रवण पठन केल्याचे फळ असे समान. जेवे इक्षुरस गाळून शर्कर काढीचे त्यातून ते विचे हे शिवलीलेतून सार काढिले सज्जनार्थ कोणी व्यवहारी गुंतत म्हणून वाचवेना सर्व ग्रंथ. कित्येक ते आळस करीत ग्रंथ विस्तृत म्हणून या हे जाणून या अंतरात शंकराज्ञे नित्यपठणार्थ शिवलीले शिवलीलेच्या सारभूत ऐशा ह्या ओव्या रचिल्या. भोळा चक्रवर्ती उदार भक्त वत्सल कर्पूर गौर तारावया जनसमग्र नाना उपाय करीत असे. तो दीनजनांचा कनवाळू नाना रीती करीत सांभाळू. परी हे दुर्जन कृतज्ञ केवळू मुखे नामही न घेती पा. शिवनाम मुखी असावे म्हणून साधू संत करती यत्न. परी हे सर्वाती मूर्खजन प्रपंची गुंतवून पडताती. तरणी उद्यापासून अस्तमापर्यंत अनुदिन निंदावाद मुखातून परी शिवनाम न येची. या या लागी सज्जना लागून विनवितो उभय हस्त जोडून शिवलीलामृत पठणे करून मोक्ष जोडून घ्यायचे. नित्य समस्त नोहे पठण तरी बेचाळीस ओव्या संपूर्ण वाचिता शुद्ध भावे करून मनोरथ पूर्ण होतील. पंचाक्षरी षडाक्षरी मृत्युंजय इत्यादी मंत्र जपता दिव्य काशी विश्वेश्वरांचे दर्शन भव्य घेतले असे होतसे. श्री विश्वेश्वराच्या मुखातील हे मंत्र आहेत सकळ म्हणून तो जाश्वनील प्रत्यक्ष होय जप करता. आता शेवटी मी श्रीधर श्रोत्या प्रती जोडून कर विनंती करतो ही सादर अंतरा माझी ठेवावी. पंचाक्षरी षडाक्षरी रुद्र शिवकवच मृत्युंजय आदी मंत्र शिवलीलामृता माझी पवित्र आहेत जाणा निर्धारे. या लागी हा उत्तम ग्रंथ कदापि न द्यावा दुर्जनाप्रत. तथापि देणार तरी निश्चित इतके गृहीत राखावे. हा पंधरावा अध्याय संपूर्ण आणि मंत्र न द्यावे निंदका लागून. एवढे श्रीधर हस्त जोडून श्रोत्या प्रती मागत. हा शिवलीलामृत ग्रंथ श्री स्कंद पुराणांतर्गत ब्राह्मोत्तरखंडीचा अर्थ असे यथार्थ सर्वही. स्कंदपुराणे व्यासनारायणे जैसे कथिले संस्कृत भाषेने आणि नैमिषारण्य सुताने जैसे ऋषीशी कथिले पै तैसे हे प्राकृत भाषेत समस्त पंधरा अध्याय शिवलीलामृत रचले येणे विश्वनाथ असो प्रीत सर्वदा. जैसे शंकरे करणे कथिले तैसे प्रती असे लिहिले. न्यून न्यूनाधिक यद्यापि झाले तरी दोष नसे मजवरी.
जय जय शिव कर्पूरगौरा ब्रह्मानंदा जगदुद्धारा श्रीधर हृदया अरविंद भ्रमणा अक्षय अभंगा दयानिधे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड रसभरित जेवी इक्षुदंड संत सज्जन परिसोत अखंड पंचदक्षाय गोढा. श्री सांब सदाशिव परिणाम शुभम भवतु. इति श्री शिवलीलामृत ग्रंथ समाप्त.